सुप्रभात मित्रांनो. तर तुम्ही बोलचाल एवढ्या सकाळ सकाळ कुठं चालला एवढा आवरून वगैरे. तर मित्रांनो, आजचा प्लॅन आहे माझा राजगडला ट्रेक करायचा आणि मी आता इथून एकटा निघतो आहे मोशीतून आणि पुढं जाऊन कात्रजला माझा एक मित्र असणार आहे, जो आम्ही सात आठ वर्षापूर्वीचे मित्र आहोत आणि अजूनही आहोत. तर तिथं जाऊन त्याला पिक करू आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. तर चला मित्रांनो.
हा रस्ता फक्त किल्ल्याकडे जात नाही, हा रस्ता नेतो त्या भूमीवर जिथे एका राजाने स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि ते साकार केलं. आज आपण जाणार आहोत त्या गडावर जिथून महाराजांनी स्वराज्याचा पाया घातला. आणि म्हणूनच हा ट्रेक नाही, ही एक यात्रा आहे स्वराज्याच्या छायेकडे जाणारी.
रीलचा परिणाम, व्हायरल रील.
आलो गुंजवणे गावात. इथून सुरू होते खरी परीक्षा, राजगडाची वाट. गावातलं वातावरण म्हणजे शांतता आणि शौर्याचा संगम. प्रत्येक दगड बोलतोय, धीर धर, वर महाराज थांबले आहेत. पहिल्या पावलातच जाणवतं, हा डोंगर साधा नाही. इथल्या मातीचा प्रत्येक कण जणू रक्ताच्या इतिहासात भिजलेला आहे.
मित्रांनो, आता आपण आलो गुंजवणे गावात. तुम्हाला मी म्हटलेलं मगाशी येताना की सोबत एक मित्र असणार आहे, हा सागर.
हॅलो मित्रांनो,
आम्ही हे पाचवीपासून पाचवी आठवीपासून एकत्र आहे. <laughs> आज आलो सोबत ट्रेक कराय. तर बघू आपण
कसं असणार आहे ट्रेक आपल्याला लगेच समजेल. ट्रेक अवघड तर असणारच आहे, पण आम्ही पण भरपूर ट्रेक केलेले आहेत,
अच्छा.
त्याच्यामुळे चांगलाच ट्रेक राहील एकदम. आम्ही आत्ता अर्ध्यामध्ये पोहोचलोय. तुम्ही आता गर्दी बघू शकताय. पुढे जाऊन तुम्हाला गर्दी दाखवेलच किती आहे ते. आज संडेला येऊन थोडंसं चुकल्यासारखं वाटतंय,
कैसा लगा मेरा मजाक?
कारण ऑलमोस्ट सगळेजण, मला वाटलं की गड अवघड आहे त्याच्यामुळे जास्त लोक येणार नाहीत, पण लोक भरपूर आहेत. फुलं बघायला तर लोक आलेत, फुलं कुठेतरी <laughs> दुसरीकडेच राहिल्यात, लोक जास्त दिसायलेत. आता बघूयात आता पुढे जाऊन. आता तर खूप दमलं आहे. राजगडला यायची हौस भरपूर होती, पण दमाला खूप होते, तर काय करणार.
तिकडे आहे का हा निवड तिकडेच आहे,
तुम्ही बघू शकताय, तुम्हाला दमलेलं दिसत असेल थोडाफार, मी घाम आलेला दिसत असेल.
दिसतोय का?
तुम्हाला सांगतो, थकणार तर अजिबात नाही आहे, दोन तास जिम करतो रोज मी,
यही नहीं, अभी और सुनिए.
पण आत्ता समजतं की जिम जिम करून काय फायदा नाही आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण आलोय वर, तर अर्धा रस्ता क्रॉस केला आहे आपण आणि तुम्ही बघू शकता या साईडला सगळी फुलं वगैरे दिसतील, पण फुलांपेक्षा जास्त माणसंच दिसतील, कारण विकेंड असल्यामुळं आणि इंस्टाला तुम्ही बघितलं असाल की जास्त फोटो व्हिडिओ व्हायरल झाले राजगडावरचे, तर ते बघायला खास लोक आले. तर फुलांपेक्षा तर मित्रांनो आपण आलो एक नव्वद टक्के गड चढून आलो आपण वर. आता वर बघू शकताय तुम्ही, वर दरवाजे, पाली दरवाजे, तर तिथनं आपण एंट्री करणार आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय आपण पाली दरवाजाजवळ आलो आहे, पाली दरवाजा इथून तर आपण तिथं जाणार आहे. तिथनं जाऊन पुढचा गड तुम्हाला एक्सप्लोअर करेल मी. तर आपण खालून आलो आहे आणि खालून येताना ना रस्ता जरा दमछाकीच आहे. ज्यावेळेस आपण रस्त्यावरून येत होतो त्यावेळेस वाटत होतं की ह्या रस्त्यावरून जाताना महाराज रस्त्यावरून गेले असतील, मावळे गेले असतील, तर त्यांनी किती संघर्ष वगैरे करून आपलं स्वराज्य उभं केलं असेल. आणि ही जी आहे ती आपल्या स्वराज्याची पहिली राजधानी आहे. ज्यावेळेस महाराजांनी स्वराज्य निर्माण करायला सुरुवात केली होती त्यावेळेस इथून ते राज्यकारभार चालवत होते. तर आपण तिथं जाणार आहे आणि तिथली इन्फॉर्मेशन तुम्हाला देत राहील.
आणि अखेर आपण पोहोचलो आहोत राजगडावर. इथे उभं राहून प्रत्येक मराठी माणूस एकदा तरी विचार करतो, काय असतील त्या दिवसांच्या लढाया. हा तोच गड जिथे महाराजांनी स्वराज्याची राजधानी बसवली होती. इथून त्यांनी पाहिलं होतं स्वप्न, स्वतंत्र हिंदवी राज्य.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता सदरावर ज्यावेळेस आलो ना आपण त्यावेळेस एक असे कोठार दिसतं आपल्याला. कोठारामध्ये बहुतेक धान्य कोठार वगैरे असावं. अंधार आहे भरपूर, धान्य कोठारच दिसते ना.
नाही नाही मोठं हे काय बॅग ठेवून गेलेत काय? इथं झोपलेत काय आता?
बहुतेक इथं राहत वगैरे पण असतील लोक, बॅगा वगैरे पण दिसतंय त्यांची. मध्ये आहे रे त्यांनी काहीतरी नवीन बनवलेलं काही आहे का? मित्रांनो, आता आपण सदरेवर आलोय. सदरेवरनं आपण दोन रस्ते आहेत तिकडं, एक जातो बाले किल्ल्याला आणि दुसरा इकडं पाठीमागं सुवेळा मा माचे वगैरे आणि नेडे वगैरे जे तुम्ही रील्सला वगैरे जे व्हायरल झाले ते बघताय ते भा त्या भागात नेड आहे. तिथून दिसतंय ते नेडं, पण तुम्हाला दिसते नाही दिसते आयडिया नाही. आपण आता जाऊ बाले किल्ल्याला. हा जो पाठीमागं दिसतोय हा बाले किल्ला आहे पाठीमागं, आपण तिथं जाऊ आणि तिथली तुम्हाला इन्फॉर्मेशन देईल. तर मित्रांनो, तुम्हाला जे सदरेवर सांगितलेलं मी की आपण बालेकिल्ल्याकडे चाललो आहे, तर आता आपण बालेकिल्ल्याच्या रस्त्याला आहे. आता सध्या तर मला काही गर्दी दिसत नाही रस्त्याला, बट मला वाटत नाही की वर लोकं नसतील असं, कारण भरपूर लोकं असतील वर. आणि एक छोटीशी पायवाट आहे. अगं बघा, मी लोकांचं म्हटलं आणि लोकं म्हणजे दिसलीच मला. मला दाखवतो गर्दी मागची मी.
लोकांना शंभर टक्के आयुष्य आहे का? शंभर वर्ष आयुष्य.
शंभर वर्ष. हे बघा माझ्या पाठीमागं. आणि तिथून जे संजीवनी माची म्हणा, आपली सुवेळा माची म्हणा, तिथून जे त्यांचं दृश्य दिस दिसतं ते बघण्याजोगं आहे. तिथं जाऊ आपण, तिथलं दृश्य बघू आणि ह्या वातावरणाचा आनंद घेऊ आपण. तर चला मित्रांनो. मित्रांनो बघू शकता तुम्ही पाठीमागं लाईन, ही जी गर्दी दिसते ना, ही गर्दी फक्त गर्दी नाही आहे, वर जाण्यासाठी लाईन लागलेली आहे.
इथून वर चढून जा जाऊ शकतो.
रोप पाहिजे, क्लाइम्बिंग करून जायचं.
त्यामुळे म्हणलं वर येणार, वरून येणारे आणि खालून जाणारे.
मग आपण तिकडच्या माचीवरती जाऊन यायचं काय?
सुवेळेला जाऊया.
मग तोपर्यंत गर्दी पण कमी होईल.
मग इथनं रिटर्न जायला लागलं आपल्याला.
विश्वजित, लोक उतरणारे पण तसेच आहेत.
हां
वरतून रांग आहे ना ती उतरणारी.
हां, काय वाटतं, जाऊया रिटर्न?
माचीवरती जाऊन येऊया.
मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला सांगितलं की आपण बालेकिल्ल्याला वगैरे जाणार आहे. तर काय म्हणताय, जवळच आहे बट गर्दी लय आहे तिथं.
आणि कवर येताना वापस
हां,
वरनं उतरणारे पण जायचं.
तर बालेकिल्ल्याला न जाता आपण प्लॅन चेंज करून आता सुवेळा माचीला जातोय आपण. तर तिथं जाऊ, तिथं अजून गर्दी बघू. आणि तुम्ही जाताना मी तुम्हाला लोगो पण दाखवतो. जेवढे आता बालेकिल्ल्या तिथं गर्दी आहे ना बालेकिल्ल्याच्या तिथं, तर आता इकडून येणारे पण भरपूर लोक आहेत. तिथं अजून जाऊन ट्रॅफिक जाम करता येते. मित्रांनो, आपण आता सुवेळेला चाललो आहे, सुवेळा माचीला. तर तिकडून पण येताना लोकांची गर्दी बघू शकता तुम्ही. म्हणजे मी आज आलतो, रविवार आहे म्हटलं, नाही ती तर चूक केली मी की संडेला आलो, बट संडेला आलो ते आलो आणि एवढी गर्दी बघायला मिळते की बस जाईल तिकडं नुसती गर्दीच गर्दी. बघू आता तिथं चिलखती बुरुज वगैरे नेढं वगैरे आहे. मला नाही वाटत की तिथं पण काय तुम्हाला जास्त व्ह्यू दाखवता येतील मला, मी प्रयत्न करीन दाखवण्याचा. आणि ना तुम्ही गडावर आल्यानंतर ह्या लोकांकडून म्हणजे खायला वगैरे घेत जावं. ते बघा खालून ते पाणी बॉक्स घेऊन वर येत आहेत.
तर आपण थांबलो थोडीशी विश्रांतीला, थोडंसं पाणी प्यावं म्हणतोय. तुम्हाला सांगतो, नॉर्मल आपण जे घरी पाणी पितो ना त्याची चव नाही लागत आहे, पण ज्यावेळेस तुम्ही असं चालता, गड गडावरती फिरता, अशा गोष्टी नवीन नवीन गोष्टी अनुभवता, तुम्हाला सांगतो ह्या पाण्याची चव खूप लागते आत्ता. एक घोट घोट असं जन्नतसारखं वाटतंय, सिरियसली सांगतो तुम्हाला, खूप भारी.
मित्रांनो, आता आम्ही गेलतो बालेकिल्ल्यावर, बालेकिल्ला बघायचं म्हणून, पण तिथं जास्त गर्दी असल्यामुळे सुवे सुवेळा माचीचा प्लॅन केला आम्ही. आणि आम्ही सकाळी पाच वाजता हल्लो आहे, तर भूक वगैरे जास्त लागली. मग येताना आम्ही बिस्किट वगैरे घेऊन आलतो, तर ते खातोय आता सध्या.
खातोय.
तुला काय म्हणायचं आहे?
नाही, तुम्हाला सांगतो, घरी जेवणाची चव एवढी लागत नाहीये. आम्ही आता इथं बिस्किट आणि
पण इथं जन्नत आहे, इथं जन्नत आहे.
<laughs> नाही, खरंच वातावरण कधी कधी असं वाटतं की सगळं सोडावं आणि असं गडखर गडकोट फिरावेत, असं जंगलातून भटकावं. खरंच भारी वाटतं एकदम. नॉर्मल दिवस आणि आजचा दिवस आजचा दिवस हा स्पेशल असं वाटतोय मला.
पण गडकोट फिरणं सगळं सोडून ते तर जमणार नाही, कारण भटकंतीचा प्रवास आणि खऱ्या आयुष्याचा प्रवास वेगळा वेगळा आहे.
एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
तर तो तर सांभाळायला लागणार आपल्याला, बरोबर आहे सर?
ऑब्विसली हो.
जाताना वाईट वाटेल गडावरनं,
खरं तर राहायची इच्छा इथं. असं वाटतं की आज स्टे करावा आणि तोरण्यावरती जावं. तोरणागड पण फिरण्यासाठी खूप भारी आहे. पण इथं गडावरती आलं की खरं सांगतो सिरियसली की एक अलगच माहोल तयार होतोय. म्हणजे एक अंगात ऊर्जा निर्माण होते. मला सुरुवातीला खूप धाप धाप लागली चालताना, पण जसं जसं वरती गेलो, जसं जसं गड दिसत होता तसं तसं पावलं अजून पुढं टाकत चाललो आणि ऊर्जा वाढत होती.
ऊर्जा मिळत होती.
काय माहिती काय होत होतं, पण भारी एकदम छान. जशी फुलं बघितली, जे तटबंदी जी आहे, जे बुरुज आहेत ते पडलेले आहेत, पण एक एक त्या खुणा जे सांगून जातात महाराजांचा इतिहास, इथंच महाराज आपले होते, इथूनच फिरले असतील, ती जी मनाची भावना आहे ना, खूप भारी वाटतं ते ऐकून.
चल ये पुढे. तर अशा प्रकारे आपण आता निडं बघून आलेलो आहेत. एकच मिनिट, मी कॅमेरा बसतो. हां, आपण आता निडं बघून आलेलो आहेत. निड्यावरती एवढी गर्दी होती ना, थांबण्यासाठी थोडीसुद्धा जागा नव्हती. चल गाणं म्हण ना. ला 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 लाल लाल झाली आहे चालून.
तान्या बाळाच्या हासऱ्या डोळ्यात तू नाचे रंगून संतांच्या मेळ्यात जो, तुझ्या माझ्यात भेटेल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो. रोज वृंदावणी फोडी जो घागरी, तोच नाथा घरी वाहतो कावडी. गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी झाला माऊली. भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावल का. बघ उघडून दार अंतरंगातला देव गावल का. बघ उघडून दार अंतरंगातला देव गावल का. बघ उघडून दार अंतरंगातला देव गावल का.
Start start.
असा कसा बाबा देव लेकराला देतो, लवकर जातो आणि उशिराने येतो. एका घरी राहून या मनामध्ये घोर, तुझा तुला बाबा नाही मला माझी पोर. बालपण गेले सारे तुझे निसटून, उरे काय तुझ्या माझ्या ओंजळी मधून. जरी असे तुझी ओटी माझ्यासाठी हसे, नजरेत तुझ्या काही अनोळखी दिसे. मोठेपणी बाबा तुला आठवेल का ग, तुझ्या जगातून बाबा हरवेल का ग. मोठेपणी बाबा तुला आठवेल का ग, तुझ्या जगातून बाबा हरवेल का ग. सासुराला जाता जाता उंबरठ्यामध्ये बाबासाठी येईल का पाणी डोळ्यामध्ये, बाबासाठी येईल का पाणी डोळ्यामध्ये.
आता तो खूप बांधले,
आपला गड आता सगळा फिरून झालेला आहे. माझा असं एक क्वेश्चन आहे की डायरेक्ट खाली कसं जातील गाडीपाशी?
काय नाही, उडी मारायची डोंगरावरून एखाद्या.
हा पुढे मग दुसरी गाडी बोलावं लागेल. <laughs>
नाही, उडी मारलो ऑटोमॅटिक ॲम्ब्युलन्स येऊन थांबते खाली पायथ्याला.
लय जाम दमले आम्ही, थोडा वेळ बसलेलो पण इतकं दमलं, इतकं ऊन आहे, आता खाली जायची इच्छा नाही आहे. तुम्ही गड बघू शकताय आणि गर्दी, उन्हात सगळेजण विश्रांती घेतात आहे. तुम्हाला सांगतो, इथं जेवढ्या पाण्याच्या बाटल्या होत्या सगळ्या संपल्या. सकाळी येताना प्रत्येक ठिकाणी लोक पाण्याच्या बाटल्या विकायला थांबत होते, पण आता एक सुद्धा पाणीवाला विकायला थांबलेला नाही, सगळं संपलेलं आहे.
जार घेऊन थांबले, जार घेऊन.
आता डायरेक्ट एका माणसाने जार आणले आणि डायरेक्ट भरून देतोय तो.
बाटली भरून घेतो.
हा आहे राणीवासा तलाव, जो की पाली दरवाजाच्या शेजारी येतो. आणि आता आपण निघालेलो आहोत पाली दरवाजाकडे, म्हणजे परतीचा रस्ता हाच आहे तो परतीचा रस्ता, ज्याची आम्ही खूप वेळ वाट बघत होतो. काय माहिती ते मावळे कसेच या गडावरून फिरत असतील. लढा लढाया लढताना सहजासहजी खाली उतरून वरती येणं आणि मग युद्ध करणं, खरंच त्यांच्या त्यांना मानलं पाहिजे. सिरियसली आम्ही दोन चार तास चार तास फिरलो असेल, पण इतकं दमायला होतं. मग अगोदरचे लोक कसे असतील. आणि हा गड खूप मोठा आहे, खूप फिरावं लागतं आणि एका दिवसामध्ये पूर्ण प्रॉपर कवर करणं पॉसिबल नाही आहे. त्याच्यासाठी प्रॉपर एक दिवस स्टे करावा लागेल आणि मग सगळा गड कवर होईल. तर चला आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. आपण आता येतो पाली दरवाजामध्ये, जिथं जिथून आपण आलेलो होतो.